इकडे झोपणार आहे का इकडं?
हम्म? काही हातरून आहे, पडदा तर पडदा.
काय मग <laughs> मला वाटलं हातरून टाकून आता दुकानात झोपते काय आता.
नाही नाही, पडदा आता तुम्ही पडदा लावलाय तिथं खरं आहे.
नाही ना, हां
तुम्ही म्हणता इथं वस्तू ठेवायच्या, त्या ती पडदा कसं झाकून जाणार ते पडदा.
हां थोडं अलीकडे घेते पडदा त्या वस्तू या मागं एक पडदा. हो का, अशी पाईप लावून घेतली इथं कोपऱ्यात का नाही ग बरोबर असं
असं.
पडदा एक पण ती खरं आहे तुझं काय एक पडदा थोडं पुढे घ्यायचं त्याला काय दावा वस्तू या.
हम्म.
मग ही वस्तू लावणार लावणार कुठं, इकडे भेटायला बसत नाही पैसे. झुलतंय कसं, डुलतंय कसं, नाचतंय कसं, पत्तय कसं.
थोडा कॅमेरा हल्लाय, परत एडिट करा.
हा बघा हे पडदा आले मस्त छान छान काळ. तर तिकडून किती पण ऊन येऊ द्या, किती पण तिकडून सूर्य येते ना संध्याकाळचा, किती पण ऊन येत दुपारच्या नंतर अजिबात आतमध्ये टिपका ऊन येणार नाही.
तिकडून म्हणजे कोणीकडून? हां,
ती पण दाखवतो तुम्हाला. तो पण हे पडदा बघा असं अजिबात बॅटरी मारा, फोकस मारा, हा पडद्याच्या आतमध्ये कसं ऊन येत नाही.
प्लेन काळा.
चला लावून घेतो मस्त एकदम खटाखट.
कसं अपघात येते
अरे अब्दुल काय बाय तू तर काय आपलं खुशीत गाजरायची होय. काय आहे ती
खुशीत गाजर.
हा पडदा मस्त क्वालिटीचा मागवला मी ऑनलाईन.
ती पाईप खाली घ्या आता, ही पण टाका की तिथनच.
थांब की मला बघू तर द्या आधी. बस कसं थोडं नियोजन जरा बारंगळ्याला दिसते मला असं वाटायला लागलं बरं का. झालं बघ ओके मध्ये खटाखट.
असं कोपरा बसला आपला, असं वडायला येते, असं वडायला येते.
हा ओके मध्ये खटाखट. हा एक पडदा कमी पडला बघ, एक लागतोय का नाही अजून?
हम्म, इकडच्या साईडला टाकावं
हा कॉम्बिनेशन एक पांढरा टाकवायला जाऊ दे. काय म्हणायचं तुला? असं दरवाजा उघडायला काय सगळं लावून लावाय नाही, पण कॉम्बिनेशन एका कोपऱ्यात चांगलं दिसतं जरा.
मग काय
व्हिडिओ मध्ये उपयोग होतो याला.
झालं, काय करायला लागलं
अगं आता दुकान झालं, दुकानात डेकोरेशन करायला नाही का?
मग उन्हात आणायचं जरा शांत बसावं, सावली बिवली पडल्यावर काम करा.
घरात काय ऊन आहे काय? हा
घरात ऊन नाही पण उकडतंय कसलं, पंखा लावला नाही काय नाही.
कुठे दे आता लाइटिंग इकडं तुला सांगतो.
आता काय सांगता अजून? हा
हे बघा ही लाइटिंग आहे, बल्ब एकदम भारी आहे झकास मध्ये.
हा,
आता या बल्बला तुम्हाला दाखवतो. हे बल्ब इथं लावून घ्यायचं आपल्याला, मग कारण व्हिडिओ
त्यासाठी काही स्माइली लावून घेतले.
हा व्हिडिओच्या मागं ह्याचं तसलं फुला फुलाचं लावायचं आपल्याला आणि इथं हे लाइटिंग लावायची लावून.
आता असंच लाईनी हा हीच लावायची, हीच लावायची तिथं, इथं नाव येणार आहे म्हणा की.
हा नावाच्या खाली इथं नाव येणार आपल्या दुकानात, नाव इथं येणार, लाइटिंग वर येणार, त्याच्यावर फुलं येणार आणि डेकोरेशन तर काय असेल दिसेल आपल्या व्हिडिओ मध्ये परत दिसणार आहे. तर लावून घेतो आता ही माझा
हा ही खास भिंत त्याच्यासाठीच आम्ही अपुरी म्हणजे पूर्ण सोडले, खिडकी बिडकी केली नाही होय तेवढ्यासाठी.
डेकोरेशनसाठी. हा
तर चला पुढं बघत राहा डेकोरेशन आम्ही कसं करतो. हां हां लगो काम पे लगो.
स्माइली देव
स्माइली केशा में है तुम्हारे
पुढे हा नाही
हाय का? हाय टुले में निघाले ना मग बघ. कुठनं आली आता?
हा कसं लावलं जंकी पंकी बघ मी हाय का
मग काय पाक घाम काढला माझा. ही दिग ती दिग नट दिग कुठं काय चिकटपट्टी दिग ते टोपण दिग घे ग सारखं माझं
कायला का सगळं केलं म्या लाईट.
केलं, पण माझी मदत घेतली ना मदत.
हा चांगलं दिसतंय का? एक नंबर ना?
छान छान मस्त.
तर हे बघा मग अशी लावलं होतं.
आता हे आपल्या प्रत्येक व्हिडिओत येणार आहे.
हां तर ते दाखवलं होय.
हम्म अजून करायचं ह्याला डेकोरेशन, हे फक्त सुरुवात आहे.
आता हे काय केलंय, हां हे तात्पुरता बोर्ड लावलाय, हे तर सगळं करून ठेवलंय. आता इथे एखादा बोर्ड येईल चांगला मस्त छानपैकी.
हे तर कशाला, हे तर करा की चांगल्या खप भक्कम भिंतीला.
हां अगं त्या बेंचीत नव ही भिताडात जाते ना, हे लेवल येते केल्यावर म्हणून म्हणलं. हां आता जसा ही बोर्ड जसा लेवलमध्ये आलाय तसं तिथला पण यायला पाहिजे ना, तर चढ दिसतो बरं म्हणून म्हणलं. तर ही लाईटिंग बदलती पण आपली दाखव की काळ बटन दाबून तिथलं बारकं. हा बघा आहे का बदलती का? हो मागची हो हाला लागली लाईट आता. ही अशी चेंज होणार सारखी होय. आता हे झालं लाईटिंगचं एकदम ओके मग.
हे मनाला पण चेंज होते पण त्याला उशीर लागते, पण आपण बटन दाबून चेंज केलं.
हां या अंधारात कसं भारी दिसेल, नातखोळा दिसेल ना.
मग
हां आणि पडदा पण दाखवू, पडदा पण त्या दिवशी लागलं लावले जाऊ आहे का पडदा कसा आहे?
कॉम्बिनेशन छान झालं.
हां दाखव, चल लाव दरवाजा, वड पडदा. ऊन येतंय का? जरा सुद्धा नाही बघ. ह्या पांढरं हे कसला कलर आहे?
क्रीम कलर आहे.
क्रीम कलर आहे, तरी सुद्धा त्यातनं ऊन येत नाही. सगळं ऊन मागच्या मागच एकदम सपाट करून टाकते होय.
हे ऊन न येण्यासाठीच आहे. आणि आपण व्हिडिओ काढताना ह्याचा फोकस तोंडावर येणार.
हां हां आता एक काम कर, पडदा उघड एक माटी माग तुझ्या आणि हो बराबर तू. हे बघा अजिबात माणूस दिसत नाही. आता लाव पडदा. आता बघ, आणि काळ्या पुढं उभा राहा तू, काळ्या पुढं उभा राहा, काळ्या पुढं उभा राहा. ओढू नको म्हणलं तुला मी. वारे गुरु वारे नाही का उभा राहा म्हणल्यावर सगळं पडदा वाढायला लागली. हां असं दिसणार की एकदम ओके मध्ये दिसेल नाथखोळा. आणि राहिलेलं डेकोरेशन नंतर करूया, ते बघत व्हिडिओमध्ये बघत राहा, तुम्हाला दिसणार होतं ऑटोमॅटिक होय.
हम्म.
आता आम्ही काय करतो माहिती आहे का, तो पंखा लावून घेता इथे एक जुना आतला होय.
नको आपण नको लावायला.
का येतं की मला तर काय जावं
बघा नाही तर उलट्याचं सुलट सुलट्याचं उलट करचाल.
नाही नाही बघू एकदा ट्राय करून बघू, पंखा लावून घेऊ. चला आता चला म्हणल्याप्रमाणे एसी घेऊन येऊ की.
हम्म, कधी म्हणल्याप्रमाणे कधी?
हा व्हिडिओ मध्ये म्हणलोय कधी म्हणजे लाइटिंग लावताना म्हणलो होतो एसी आणू तर जातो.
हा आणू म्हणला ना, बसवायचा म्हणला होता, तर आता आणू.
हा बसवायचा म्हणलो. हा पण आमच्या मोहोळमध्ये किशोर इलेक्ट्रिकल लय भारी दुकान आहे, किशोर आदले यांचं.
हम्म.
ह्यांना एक बोनसवर दम आहे, ते घेऊन जा म्हणते पैसे असू नसू. होय
मग आम्ही आम्ही फोन केलता, जेव्हा व्हिडिओत सांगितलं का तेव्हा फोन केलता की एसी आपल्याला बसवायचा आहे, लगेच फोन टाकू काय?
हा मी मला फोन मारतो लगेच, फोन मला इथे नेमली हा घेऊन जावा. ठीक आहे म्हणलं, काय अडचण नाही. लय भारी, पैसे असू नसू आमच्या घराचं सगळं तिन्हीच्या तिन्ही घराचं इथं लाइटिंग तिनेच केलं. ह्या ह्या आणि स्टेशनच्या घरचं. जातो आणि एसी घेऊन येतो आणि दाखवतो कुठला आणलाय काय आणलाय काय.
हा घेऊन या घेऊन या, तेवढंच उकाड्याचं बरं वाटतंय घर घर.
हा हा मग उन्हाळ्यात <laughs> आलं आलं घर आलं घर आलं आले बघा महिना. गेट लावून घेऊ. लय वारं कापदान सुटले आमच्या इथं बेकार, लय म्हणजे लय वारं कापदान सुटले आहे का. सगळे झाडं आणि हे हाला लागली, लाईट पण नाही, इन्व्हर्टरची लाईट आहे. चला एसी काढून घेऊ आता पटादिशी. ह्यात भरलं या हुंडाई. ए खुशा, एसी आणला एसी आणला, पळ पळ लवकर पळ. अगं कसल्या आईच कडकडा लागली, पळ पळ लवकर खुशा. मग काय इथं गाडीत गाडीत बघा गाडीत बघा गाडीत बघा बघा. ये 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 ये. चला चला काढून घेऊ, चला चला काढू आपण. दरी मारून घेऊ. मला येईल का काढायला शिवाने का?
आली की
एसीचा गट्टू आहे का ही?
एसीचा गट्टू आहे ना. एसी कुठं आहे?
हा एसी पुढं आहे.
एसीचा पुढं आहे. एसी पुढं आहे काय?
जिमला जातोय मी, उचलेल का मला? हा
जिमला जाता उचलाच.
उचललं मग चला चला.
हा
अयो चला, लय मोठा गट्टू आहे. होय येतो घरात बाबा.
हा, चला. हम्म.
एसी
आता ही एसी, आता ही तर नुसता साधा आहे, साधा आहेच म्हणती.
साधा साधं म्हणजे काय?
हलका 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 आहे.
हा हलका लय जड नाही. चला घेऊन जाऊ घरात.
हा चला.
एसी आणला एसी दुकानात बसताय ते.
आता एसी लावला का
कुठं आहे?
हे ते गठुला आहे, हे ते गठुला आहे. आता उद्या माणसं जोडा आली की दाखवतो कसं आहे काय हो.